नमस्कार मंडळी, जसा पिक्चरमध्ये मिळतो ऑस्कर, मी आहे तुमचा भटकता भास्कर. चला तर googlewadiच्या बिहाइंड the सीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही जात होतो आमच्या एपिसोड नंबर दोनच्या शूटिंगसाठी. दुकानावरतून जलजला दिप्या घेत आहे चेविंग गम्स. इकडे आमचा जे कॅमेरामॅन आहे अजय सोळंके, तसेच आमचे माजी सरपंच भानगडे साहेब, तसेच सल्ल्या अर्थात अल्तमश खान व गणपत बुंगारी घेत आहे कॅन म्हणजेच वैभव रोकडे. आम्ही निघालेलो आमच्या लोकेशनवरती. लोकेशनसाठी आम्ही प्रस्थान केलेलं आहे, रोडवरतून जात आहोत. आता आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहोत आणि आमच्या पहिल्या सीनची शूटिंगसाठी आम्ही तयारी करत आहोत. आमचा कॅमेरामॅन अजय सोळंके व आमचा बाल कलाकार जो की द इम्रान म्हणजेच रफ्या शूटिंगसाठी रेडी झालेला आहे. फायनल शूट झालेला आहे आणि आम्ही तो डन केलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या सीनसाठी पोहोचलेलो आहोत लोकेशनवरती. दुसरा सीन निवडलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या सीनसाठी तीन कॅरेक्टर निवडलेले आहे. या तीन कॅरेक्टरमध्ये आहेत संतोष प्रधान अर्थात म्हणजेच भटकता संत्या, त्याच्यानंतर जलजला दिप्या व माजी सरपंच भानगडे. आता या सर्वांना डायरेक्शन करण्याचं काम करत आहेत सरपंच घोटाळे अर्थात भास्कर जाधव डायरेक्शन देण्याचं काम केलेलं आहे. आणि या कॅरेक्टरमध्ये आम्ही एक आणखी एक कॅरेक्टर इन्व्हॉल्व केलेलं आहे, त्याचं नाव आहे झिंगाप्पा. आणि अशा प्रकारे आम्ही आता शूटिंगला सुरुवात केलेली आहे. फायनली मी त्यांना सीन समजून सांगितलेला आहे, त्यांनी व्यवस्थित प्रकारे तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या सीनला एकदम शंभर टक्के न्याय भेटलेला आहे. अशा प्रकारे आम्ही तो सीन फायनल केलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या म्हणजेच अर्थात त्याच्या नेक्स्टच्या सीनसाठी आलेलो आहोत. या सीनमध्ये झिंगाप्पा जे की सरपंच घोटाळे यांच्या घराकडे येत आहेत. आता कोणीतरी अचानकच स्टार्ट सीन म्हणलेला आहे. अजय सोळंकी आमचे कॅमेरामॅनने तो सीन स्टार्ट केलेला आहे आणि अनफॉर्च्युनेटली जे की सरपंच आहेत घोटाळे साहेब यांना घरातून बाहेर यायचं होतं, परंतु अचानकच कोणीतरी सीन स्टार्ट केलेला आहे आणि ते बाहेरच्या बाहेरूनच आलेले आहेत, जेव्हा की तो सीन तसा नव्हता. फायनली आम्ही तो सीन परत एकदा टेक केलेला आहे आणि तो सीन अशा प्रकारे आम्ही डन केलेला आहे आणि डन करता करता तो सीन एकदम सुपरहिट हिट झालेला आहे. आता परत आम्ही आमच्या नेक्स्ट लोकेशनकडे आलेलो आहोत. आमचे सोनेरी आमदार दमदार म्हणजे बापूसाहेब अर्थात डॉक्टर विकी सर व आमचे सरपंच घोटाळे यांचं संभाषण चालू झालेलं आहे. नेक्स्ट सीनसाठी आम्ही तयारी करत आहोत. नेक्स्ट सीनसाठी आमचे सर्वच कॅरेक्टर आता त्या प्रमुख ठिकाणापासून निघालेले आहेत, प्रस्थान केलेलं आहे. नेक्स्ट सीन आहे तो आहे बुंगारी गणपत अर्थात वैभव रोकडे यांचा. त्याच्यासाठी जलजला दिप्या व घोटाळे सरपंच यांनी लोकेशन निवडलेलं आहे. फायनली आता संतोष प्रधान सर नाईन्टी प्रदान करत आहेत कोणाला, गणपत बुंगारी अर्थात वैभव रोकडे यांना, कारण त्यांना बुंगाऱ्याचा रोल करायचा आहे. आता अशा प्रकारे नाईन्टी त्यांच्या हातात दिलेली आहे. आम्ही परत एकदा भानगडे सरपंच आपलं वाहन घेऊन त्या लोकेशनवरती जात आहेत. त्या लोकेशनवरती आम्ही फायनली एकदम फायनली पोहोचलेलो आहोत. आता या लोकेशनवरती घोटाळे सरपंच सीन समजून सांगत आहेत. आता घोटाळे सरपंच व बुंगारी गणपत यांचा तो सीन आहे. आता हे सीन साठी जो आम्हाला लोकेशन भेटलेला आहे, आम्ही तो गावकरी अर्थात झिंगाप्पा यांचंच ते घर सापडलेलं आहे. आम्ही जे आमचा कॅमेरामॅन आहे अजय सोळंके, याला तो अँगल समजून सांगत आहोत. अजय सोळंके व्यवस्थितरित्या तो अँगल समजून घेत आहे आणि अशा प्रकारे आम्ही तो सीन एकदम फायनल करण्याचा प्रयत्न करत आहोत. मी सर्वांना तो सीन समजून सांगत आहे आणि तो सीन सांगता सांगता सर्वांना तो सीन खूपच चांगला आवडलेला आहे आणि या सीनसाठी तयारी केलेली आहे. आता फायनली आम्ही नेक्स्ट सीनकडे आलेलो आहोत, गणपती मंडळाकडे. इथे सीन आहे आमचे सोनेरी आमदार अर्थात विकी राठोड सर यांचा. इथे तुम्ही स्टेजवरती बघत असाल, चिमुकली मुलगी आहे जी की स्टेजवरतून उतरत नव्हती, मग आम्ही तिला पण फायनली त्या स्टेजवरती घेतलेला आहे. अशा प्रकारे आम्ही शेवटचा फायनल सीन शूट केलेला आहे आणि तो सीन खूपच परफेक्ट झालेला आहे. अशा प्रकारे आमचा एपिसोड नंबर दोन शूट झालेला आहे. फायनली आम्ही संभाषण केलेलं आहे, सर्वांना तो सीन आवडलेला आहे. आम्ही त्या लोकेशन निघालो. बाय बाय मित्रांनो, चला नंतर भेटूया. Bye bye.